Hi friends, welcome to my new vlog. आज आहे संडे आणि आमच्या चुलत दिराचं आहे लग्न पाच तारखेला. तर आज तिकडे सवासणी वगैरे आहेत आणि तिकडे बोलवलं आहे. आणि मी जी हे रेडी दिसते ना तुम्हाला साडी वगैरे घालून, तिकडेच चाललेली आहे. आता मी एकटी जाणार आहे, मुलं पुन्हा येणार आहेत, हे पण पुन्हा येणार आहेत. आणि माझी आज फुलं पण खूप सुंदर लागली होती माझ्या झाडाला, जे तुम्हाला छतावरती दाखवते ते झाड. तर हे बघा, हे अशी आलेली आहेत आज दोन सुंदर अशी फुलं. पूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे. आणि जे काही म्हणजे सवासणी वगैरे जेवण आहे, मी फर्स्ट टाइम बघत आहे हे सर्व काही जे आहे ते, कारण आमचं तर लग्न कुंकात झालेलं होतं म्हणून हे काही सगळं काही आम्ही मिस केलेलं होतं. तर चला तुम्हाला दाखवते जे काही तिथं होईल ते. सवासणी वगैरे जेवू घालायचं काय काय आहे ते मला पण काहीच माहिती नाहीये. आणि गोष्ट, हे माझं मनी प्लांट बघा कसं दिसतंय, <laughs> कारण हे मला खूप आवडायला लागले सध्या. तर चला मी जाते तिकडे, जे काही होईल ते तुम्हाला मी शेअर करते आणि बी कंटिन्यू तुम्ही सोबत राहा माझ्या. मुलांना काही मी माझ्यासोबत नेणार नाहीये, मी एकटीच जाणार आहे. मुलं पुन्हा येणार आहेत. चाबू वगैरे करून दिलेला आहे यांना, मी हे खाल्लेले आहेत. कारण कुठेही जायचं म्हणलं ना घरातलं सर्व काही आवरून जावं लागते, भांड्यापासून मशीन कपड्यापासून धुण्यापासून सर्व काही. एवढं मात्र खरं आहे, कारण कधी आपण वापस येऊ ह्याचा काही <laughs> नेम नसतो म्हणून. तर चला मी निघालेली आहे आता तिकडे. ही अशी असते आमच्याकडे पूजा, फर्स्ट टाइम बघायला मी तरी. हे पहा किती सुंदर असं. काकू सारखा ना जरा बघा, रांगोळी काढलेली आहे ह्या दोन मुलीवानी. ह्या अशी काही आहे रांगोळी. हे कॉर्नरला संतोषचा घाना असं काही नाव आहे. हे पहा खूप सुंदर असं. हे बघा, हे रांगोळी खूप आहे. जात्याची पूजा पूजा असती, जे काही होईल ते तुम्हाला मी सांगतेच व्हिडिओमध्ये. आणि हे नाव तेवढं मी केलेलं आहे कॉर्नरचं, फक्त नाव. हे बघा, इथे आहे गणपती, तिथे आहे कलश, इथे आहे विठ्ठल रुक्मिणी. आणि खूप सुंदर असं केलेलं आहे डेकोरेशन. चला तर जे काही होईल ते तुम्हाला मी करतेच, कळवतेच. चला फायनली मला सांगाय कशी दिसायली रांगोळी.
पाच जणी चालू, पाच जणी चालू. तुम्ही लावू की? हा, झाल्या पा- हा. मी काढू का बरं? हिमालय पर्वतावर बर्फांच्या गाठी, सुनील रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. काय करू आता?
तर आम्ही आलेलो आहोत इथे वारले घ्यायला, जे की चार छोटे मटके असतात आणि एक मोठा मटका असतो, याची पूजा असते. आणि हे घरी नेऊन ना पाणी वगैरे भरायचं असतं, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि याची पूजा वगैरे करून लग्न झालं ना, नवरी नवरदेवाला याची आंघोळ घालतात. आणि इथे आहे जात्याची वगैरे पूजा, सर्व काही केलेलं आहे, तुम्ही पाहिलेलंच असेल. खूप सुंदर असं आहे डेकोरेशन वगैरे आणि गाणे पण म्हणलेले आहे, तर तुम्ही पाहाच पुढे.
मी धरते, तुम्ही जावा. हात लावा की. घाला वरला घाला. मध्ये घाल घालून ही वडा. फिरायले.
इथे आलेले आहोत त्या मडक्यामध्ये पाणी जे असतं ना ते टाकायचं असतं आणि त्या पाण्याने नवरदेवाला आणि नवरीला आंघोळ घालायची असते. लग्न झाल्यानंतर नवरी जेव्हा आपण घेऊन येतो ना तेव्हा, तर हे ति तिथे तेच चाललेलं आहे. आणि पाणी पण आपल्या घरून नाही, दुसऱ्याच्या घरून आणावं लागतं, शेजाऱ्याच्यातून वगैरे. आणि इथे ना तीच विधी चालली आहे, हळदी कुंकू वगैरे लावून त्याची पूजा वगैरे करतात, त्या वारले म्हणतात त्याला खास करून. आणि मी पण एकदम लक्ष देऊन फर्स्ट टाईम पाहते एवढं सुंदर असं, आणि खूप छान आहे बरं का अशी रीत वगैरे. पण कष्ट खूप आहेत, एवढं मात्र खरं आहे बरं, खूप म्हणजे खूप कष्ट आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर पुढे पुढे आम्हाला सवासणी पण होत्या, खूप काहीसं होता, सर्व काही केलेलं आहे अरेंजमेंट. आणि इथे सवासणीला वगैरे जेवायला वगैरे दिलेलं आहे. आणि सवासणीला भरपूर अकरा काहीतरी झालेल्या होत्या, घरच्या सहित बसलेलो होतो इथे, कुंकू वगैरे लावून सर्व खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि पुढचे ब्लॉग पण लवकरच येतील. चला तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. लग्नाचा ब्लॉग आहे, वेडिंग वाईब आहे. तर जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप छान छान पुढे तर ब्लॉग येणार आहेत. तर बाय, टेक केअर फ्रेंड्स.